राम कृष्ण हरी. ज्ञानेश्वरीतील दृष्टांत सिद्धांत मार्मिक ओव्या आपण पाहत आहोत. आज आपण चौदाव्या अध्यायातील ओव्याचे वाचन करणार आहोत. किंबहुना माया असोस ज्ञान जे तुझे नि डोळस असो वानने सायास श्रुतीशी हे. वेदवानोनी तव चांग जवन दिसे तुझे अंग मगा मातया मुग एकी पांती. महत ब्रह्मा उदरी प्राकृती आठय विकारी गर्भाची करी पेलोविली. तरुणी ममता मनाची ते अहंकार तत्वरची तिने महाभूतांची अभिव्यक्ती होय. पै मनीज स्वेदज उद्बीज जारज उमटती सहज अवयव तो. व्योम वायू वशे वाढलेने गर्भरसे मनिजू ससे अवयवो तो. पै ब्रह्मा प्रातःकाळू विष्णू तो माध्यान्ह वेळू सदाशिव सायंकाळू बाळायया. या कारणे मी पिता महद्ब्रह्म माता अपत्य पंडू सुता जगडंबरो. का कवळा ते डोळे प्रकाशुनी पिवळे देखती तेही कळे तयाशीच. देवी सत्वे लुब्धके सुख ज्ञानाची पाशिके ओढी जती मग खुडके मृगू जैसा. रावो जैसा स्वप्नी रंकपणे रिगे धानी तो दो दाना मानी इंद्रुनामी. सर्वेंद्रिया जाढ्य मना माझी मौढ्य माला ती दार्ढ्य आलस्याचे. अंगी अंग मोडा मोडी कार्य जाती अनावडी नुसती परवडी जांभयांची. उघडी याची दिठी देखणे नाही किरीटी नाळविताची उठी ओ म्हणोनी. पडलिये धोंडी नेने कानी मुरडी तयाची परी मूरकुंडी उकलू नेने. पृथ्वी पाताळी जावो का आकाशही वरी येवो परी उठणे हा भावो उपजे नेने. परिहरुनी कफवात जै देही आटोपे पित्त तै करी संतप्त देह जीवी. का वरीश आतप जैसे जिनोनी शीतची दिशे तेव्हा होय ही वैशे आकाश हे. राजहंसा पुढे चाचूचे आगरडे तोडी जेवी झगडे क्षीर निराचे. ना तरी येथेचा दिवा नेलिया शेजिया गावा तो तेथे तरी पांडवा दीपची की. याची परी देख तमसत्व अधोमुख बैसो निजया गळिक धरी रज. नगरीची रचावी जलाशय निर्मावी महावने लावावी नाना विधे. ऐशेषा अपाटी कर्मी समारंभू उपक्रमी आणि दृष्टा दृष्टकामी पुरे न म्हणे. बैल तेथे करबाडे हे न चुके गा पुढे नेजो का वराढे समर्थाचे नी. मदिरा न घेता डुले सन्निपाते विन बरळे निष्प्रेमीची भुले पिशे जैसे. म्हणोनी तमाची ये लोथे बांधोनिया संकल्पाते देह जाय तै मागोते तमाचीची होय. आता काय येणी बहुवे जो तमोवृद्धी मृत्यू लाहे तो पशु का पक्षी होय झाड का कृमी. मग राजसा जिया क्रिया तया इंद्रावनी पिकलिया जे सुखे चितारुनिया फळती दुःखे. का निंबोळीचे पिक वरी गोडात विख तैसे ते राजस देख क्रियाफळ. म्हणोनी सात्विका वृत्ती एक झाले गा जन्मव्रती सर्व त्यागी चतुर्थी भक्ती जैशी. तैसी सत्वाचे निनटनाचे आसने जाणे जयाचे ते तनु त्यागी स्वर्गींचे राय होती. याची परिरजे जिही काजीजे मरिजे तिही मनुष्य होईजे मृत्यू लोकी. तेथ सुख दुःखाचे खिचटे जीविजे एकेचे ताटे जेथ ये मरण वाटे पडिले नुटी. आणि तयाची स्थिती तमी जे वाढूनी निमती भोगक्षमी ते घेती नरक भूमी मूळपत्र. एवं वस्तूची या सत्ता त्रिगुणाशी पंडुसुता दाविली सकारणता आगवीची. नळिके वरुणी उठिला जैसा शुक साखे बैसला तैसा मूळ हंती विडिला तो म्हणून या. सांडोनी अंगीची कोळी सरपरी गालिया पाताळी ते त्वचा कोण सांभाळी तैसे झाले. तरी वस्त्राशी पाठी पोटी नाही सुता वाचोनी किरीटी ऐशी सुये दिठी चराचर मद्रुपे. म्हणून सुख दुःखा सरिषे कांटाळे आचरे ऐसे रिपू भक्ता जैसे हरीचे देणे. पै निद्रिताचे नि अंगेशी सापू तैशी उर्वशी तेवी स्वरूपस्था सरिशी देही द्वंदे. म्हणून तयाचा ठाई सेना सोनया विशेष नाही रत्ना गुंडेया काही नेनिजे भेदू. घरा येऊ पा स्वर्ग का वरी पडो वाघ परी आत्मबुद्धीशी भंग कदा नव्हे. तरी व्यभिचार रहिते चित्ते भक्तियोगे माते सेवी तो गुणाते जाकळू शके. तरी कोणू मी कैशी भक्ती अव्यभिचारा काय व्यक्ती ही आगवीची निवृत्ती होवावी लागे. जैसा सैंधवाचा रवा सिंधू माझे पांडवा विराली या वीरवावा ही ठाके. नातरी जाळोनी तृण वन्नी ही विजे आपण तैसे भेदू नासो निजान ज्ञान नुरे. तैसा ज्ञानाची आदिठी जो माते शिवी किरीटी तो होय ब्रह्मतीचा मुकुटी चुडारत्न. या ब्रह्मत्वाशीची पार्था सायुज्याशी व्यवस्था याची नावी चौथा पुरुषार्थ गा. परी माझे आराधन ब्रह्मत्वे होय सोपान येथ मी हन साधन गमेन हो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय.